गड्यांनो, तुम्हाला जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्या मायबापाची सेवा करून घ्या. एकदा का मायबाप गेल्यानंतर तुम्ही किती जरी प्रयत्न केले तर मिळत नाही. पैसों से खाना मिल सकता है, पैसों से भूख नहीं मिल सकती. पैसों से किताबें खरीद सकते हो, पैसों से ज्ञान नहीं खरीद सकते. पैसों से अच्छा बिछाना खरीद सकते हो, पैसों से नींद नहीं खरीद सकते. उसी तरह पैसों से बहुत अच्छी बीवी आप लोगों को मिल सकती है, लेकिन पैसों से एक बात इस बाजार में नहीं मिलती, उसे माँ बाप कहते हैं. हे बघा, संपत्तीमुळं, तुमच्या शिक्षणामुळं, तुमच्या बायकोमुळं जर तुम्हाला तुमच्या मायबापाचा त्रास होत असेल तर माझी तरी विनंती गड्या, एवढी संपत्तीच कशाला कमवता की ज्या संपत्तीमुळे आपल्या मायबापाची लाज वाटेल आपल्याला. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी जर गेले ना तर मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांच्या दारातल्या कुत्र्याचं मेंटेनन्स महिन्याला एक एक लाख रुपये. मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांच्या, मोठ्या मोठ्या अब्जाधीश लोकांच्या दारात जर गेले तर त्यांच्या कुत्र्याचं मेंटेनन्स एक एक लाख रुपये. पण त्यांचं नशीब एवढं खराब असतं की त्या कुत्र्यांचे मायबाप वृद्धाश्रममध्ये असतात. वारीच्या अगोदर पनवेलला एका ठिकाणी कीर्तन केलं आणि कीर्तन संपल्यानंतर एका चांगल्या माणसाने मला चहा घ्यायला घेऊन गेले. म्हणे महाराज चला ना, आमचं घर जवळच आहे. मोठी दोन तीन कोटी रुपयाची गाडी आणली, पहिल्यांदाच बसायला भेटलं त्या गाडीमध्ये. आणि गेल्यानंतर हे मोठंच्या मोठं कमीत कमी सत्तर ऐंशी करोड रुपयाचं त्याची हवेलीच होती, तो एकटाच होता. चहा वगैरे झाल्यानंतर जोरा जोरात रडायला लागला. मी म्हणलं बाबा तुमची आणि माझी ओळख नाही, कीर्तन ऐकून ओळख झाली, तुम्ही एवढ्या जोऱ्या जोरात का रडताय? आणि त्याने रडता रडता मला सांगितलं, म्हणे महाराज मी कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार कोटीचा मालक आहे. म्हणे पनवेलच्या एअरपोर्ट जवळ माझी सातशे एकर जमीन आहे. पनवेलचं एअरपोर्ट म्हणजे नवीन मुंबईचं हे जे आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनस त्याच्यापेक्षा मोठा आहे. आणि तिथला एक गुंठा म्हणे महाराज चाळीस ते पन्नास लाख रुपये गुंठा चालला. तिथं माझे सातशे एकर जमीन, माझा एकुलता एक मुलगा आहे. म्हणलं बरं बरं. मग तो अमेरिकेचे जे पाच टॉप टेन डॉक्टर आहे त्याच्यामध्ये माझा मुलगा दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाचा आहे, एवढा हुशार आहे म्हणे महाराज. तो म्हणलं मग आता दीड महिना झाला त्याची आई मरण पावली हो म्हणे. म्हणलं मग मी फोन केला माझ्या लेकराला, ए दादा तुझी आई मरण पावली, तू स्वतःचं जेट वगैरे घेऊन ये, विमान घेऊन ये, सर्व खर्च कर, पण तू तुझ्या आईच्या अंत्ययात्रेला ये, कारण की तू एकुलता एक मुलगा आहे तिचा. शेवटी मरताना ती फक्त तुझीच आठवण करत होती. त्या मुलाने आपल्या बापाला सांगितलं, पप्पा माझं खूप बिझी शेड्यूल आहे, माझं नाही येणं होत, असं करा ना अंत्ययात्रेच्या वेळेस मला व्हिडिओ कॉल करा, त्या व्हिडिओ कॉलमधून मी माझ्या आईची अंत्ययात्रा पाहतो. हे बघा, पैशानं जर तुमचे मायबाप तुम्हाला दूर जात असेल, शिक्षणानं जर तुमचे मायबाप दूर जात असेल, तर माझी तरी हात जोडून विनंती गड्यांनो, एवढं शिक्षणच नका घेऊ की आपल्या मायबापाची आपल्याला लाज वाटेल. म्हणून सर्वांना माझी विनंती, नाही काही जमलं तरी चला प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. अख्खा महाराष्ट्र फिरा, अख्खा देश फिरा महाराज, इंजिनियर लोकांचे मायबाप सापडतील वृद्धाश्रममध्ये, कलेक्टरचे सापडतील, वकिलाचे सापडतील, बिल्डराचे सापडतील, मोठ्या मोठ्या उद्योगपत्याचे सापडतील. पण नारदाच्या गादीहून सांगतो, स्वाभिमानानं सांगतो, या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कोणत्याच वृद्धाश्रममध्ये माझ्या शेतकऱ्याचे मायबाप सापडणार नाही. जगातले सगळ्यात श्रीमंत लोक जर कोण असेल तर शेतकरी. असू द्या ते दारू पित असतील, असू द्या ते गरीब असतील, पण जीवनामध्ये आपल्या मायबापाची सेवा करतात. म्हणून सर्वांना माझी विनंती आहे, माणसं जिवंत आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्यानंतर कळतंय. म्हणून ज्या ठिकाणी आमच्या कमळाबाई असेल, आजी असेल, त्या ठिकाणून ज्यावेळेस हा कार्यक्रम पाहत असेल तर त्यांच्याही डोळ्याला धारा लागत असेल, तीही म्हातारी विचार करत असेल किती भाग्यवान आजी मी. अरे तर जिवंतपणी पोरं भाकरी घालत नाही, जिवंतपणी पोरं मायबापाला बोलत नाही, मी गेल्यानंतर सुद्धा माझ्या नातवाने माझा कार्यक्रम एवढा भरभरून ठेवलाय. निश्चित सचिन दादा, तुमची आजी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देत असेल. तुम्हाला काय आशीर्वादाची गरज आहे महाराज? तुम्ही आमच्यापेक्षा श्रेष्ठ लोक आहात. आम्ही लोकांच्या अंतकरणातले द्वेष कमी करण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही बाहेरचे द्वेष कमी करण्याचा प्रयत्न करता. हे बघा, त्यांना सुद्धा पत्नी आहे, त्यांना सुद्धा मुलगी आहे, त्यांना सुद्धा मुलं आहे, सर्व आहे त्यांना. तरी सुद्धा ते देवाजवळ जर, आता मी जम्मू काश्मीरला पंधरा दिवस सप्ताह संपल्यानंतर गेलो होतो, ते वातावरण तिथलं पाहिल्यानंतर कळलं की हे लोक कसं ऍडजस्ट करत असेल महाराज. ते त्या ठिकाणी उभे आहे म्हणून आपण एवढ्या आनंदाने कीर्तन ऐकत आहोत. ते त्या ठिकाणी उभे आहेत म्हणून आज आपण एवढ्या आनंदानं एवढं इकडं जीवन जगत आहोत. अरे त्यांना ना दिवाळी आहे, ना दसरा आहे, ना काहीच नाही आहे. हे बघा, त्यांचं जीवन फक्त एवढंच आहे की त्यांचं जीवन फक्त भरत भारत मातेसाठी. कोणासाठी आहे? आपण पांडुरंगाला गेलो की पोरं मागतो, आपण पांडुरंगाला गेलो की कीर्तन वाढू दे म्हणतो, आपण ह्या देवाला गेलो की पोरगी मागतो. ते देवाजवळ जर गेले तर फक्त मेरी जान जाए वतन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, ओ मेरी जान जाए वतन के लिए. म्हणून सचिन भाऊंच्या विनंतीला मान देऊन तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालाय. मी नेहमी आवर्जून सांगतो, प्रत्येकानं आपल्या मायबापाची सेवा करा. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हो आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या हात आणि रखरख त्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या कामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडविला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. ओ हो हो नभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाय, मज हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन ग. आई देवापाशी मी ग, तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. प्रत्येकाच्या चरणी मी.